अगं इकडून ये ना, इकडून ये ना, इकडून जाऊ ना.
इथून जायचं काही.
हा मग चल चल चल. अगं नको, परत ते सँडल काढशील. इकडे जा, इकडून चल, इकडून चल, चल इकडून चल ना. अगं ते ते नको, ते आपण आपण आणू ना आठवणीनं परत. चल चल, आपल्या लक्षातच येत नाही ते आणायचं. चल हम्म इकडे जायचं ना. हम्म हे बघ भले काय, हे बघ सापशिडी. हे काय आहे? हा हा काय आहे? काय आहे? हा काय आहे ते? बल्लू याच्यावर उभा राहा, तुझा फोटो काढू. याच्यावर उभा राहा, फोटो काढू. हा थांब, उभा राहा. हा उभा राहा. हम्म थांब थांब, असे कर, हे बघ हे बघ, असे कर. वाव, अजून अजून पोच दे, अजून दे, असे कर ना. हे गालावर ते, वाव, असं कर ना बाबू, हे असं कर, हे बघ हे बघ हे बघ. असं कर ना, असं कर ना. अगो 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 अगो. चल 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 चल, सॉरी सॉरी, नाही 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 नाही, सॉरी बाबू. चला चलो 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 भल्या, चला आता शेवपुरी खायची, चला. अगं थांब, हे पळू नको. हा अगं पळू नको, थांब, तसे गाड्या येतात, थांब, ये इकडे.